निरोगी आरोग्यासाठी आणि योग्य शारीरिक वाढीसाठी सकस आहार घेणे आणि त्याचबरोबर पौष्टिक पदार्थांचा आहारामध्ये समावेश करणे खूप गरजेचे आहे. आपल्या आहारामध्ये वरण भात, पोळी भाजी, त्याचबरोबर भाकरीमध्ये अनेकांच्या घरी ज्वारी, बाजरी किंवा तांदळाच्या भाकरीचा जास्त समावेश केला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का की नाचणीची भाकरीसुद्धा तितकीच पौष्टिक असते आणि तिचा आपल्या आहारामध्ये समावेश करणे खूप गरजेचे आहे. नाचणीपासून फक्त भाकरच नाही तर लाडू, पेज, अजून बरेच पदार्थ या नाचणीपासून तयार केले जातात. आजारी व्यक्तीला सुद्धा डॉक्टर नाचणीची भाकरी खाण्याचा सल्ला देतात. याच नाचणीच्या पिठापासून बनवूया मऊ लुसलुशीत फुललेली आणि पाण्यावर थापलेली नाचणीची भाकरी आणि त्याचबरोबर नाचणी खाल्ल्याचे फायदे सुद्धा पाहूया. नाचणीची भाकरी बनवण्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि पीठ अंदाजे घेतलेलं आहे. किती लागेल ते मी तुम्हाला पुढे दाखवेल. नाचणीला रागीसुद्धा म्हटले जाते. भाकर बनवण्यासाठी सर्वात अगोदर उकड काढून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये 1 कप पाणी घालून चवीनुसार थोडं अर्धा चमचाभर मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे भाकरीला थोडी चव येते, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. तर इथे पाण्याला आता आपण उकळी येऊ देऊया. पाण्याला उकळी आल्यानंतर इथे 1 कप भरून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, त्यातलं अर्ध पीठ घालूया आणि हे अशा पद्धतीने कालथीच्या दुसऱ्या साईडने असं मिक्स करून घेऊया. हे मिक्स करताना आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता उरलेलं अर्ध पीठ पण मी घातलेलं आहे, पूर्ण 1 कप पीठ घातलेलं आहे. त्यानंतर सुद्धा मला पीठ थोडं ओलसर वाटत होतं म्हणून मी पुन्हा अर्धा कप पीठ घालून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे पूर्ण मी 1.5 कप पीठ घातलेलं आहे. 1.5 कप पीठ घालून मिक्स करून झालेलं आहे. एकदा चेक करून घेते तर पीठ हे एकदम ओलसर वाटत आहे, त्यामुळे मी इथे अजून पाव कप पीठ घालणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. भाकरीसाठी उकड तयार करत असताना ती परफेक्ट तयार होणं खूप गरजेचं आहे. जर उकड जास्त ओलसर असली किंवा जास्त कोरडी असली तर भाकर जी आहे ती व्यवस्थित वळली जाणार नाही. पुन्हा मी उकड हाताने चेक करून पाहिली तर अजून सुद्धा ती थोडी ओलसर आहे. पुन्हा मी पाव कप नाचणीचं पीठ इथे ॲड केलेलं आहे. म्हणजे 1 कप पाण्यासाठी पूर्ण मी 2 कप नाचणीचं पीठ ॲड केलेलं आहे. तर आता इथे परफेक्ट नाचणीची उकड जी आहे ती तयार झालेली आहे. हे पहा, हाताने दाबून बघितल्यानंतर नाचणी जी आहे ती चिकट वाटत नाहीये, ओलसर वाटत नाहीये, गोळा तयार होईल अशी वाटते आणि खूप जास्त कोरडी सुद्धा वाटत नाहीये, म्हणजे परफेक्ट उकड तयार झालेली आहे. उकड तयार झाल्यानंतर 5 मिनिटसाठी झाकण देऊन तशीच ठेवून देऊया, म्हणजे उकड आतून छान शिजून निघते. 5 मिनिट नंतर ही उकड जी आहे ती आपल्याला एका थाल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि गरम गरम असतानाच थोडं थोडं पाणी घेऊन मळून घ्यायचे आहे.
खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. जास्त पाण्याचा वापर केल्याने पीठ नरम होण्याची शक्यता असते आणि त्याचबरोबर गरम गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. जास्त थंड झाल्यानंतर पिठाचा गोळा तयार होत नाही. हाताला चटका लागू नये म्हणून हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आणि हे पीठ छान मळून घ्यायचं. पिठाचा गोळा इथे मी करून घेतलेला आहे. आता जवळजवळ मी 7 ते 8 मिनिटसाठी या पिठाच्या गोळ्याला छान मळून घेणार आहे आणि पाण्याचा वापर जास्त करायचा नाहीये, फक्त हाताला थोडं थोडं पाणी लावून चिटकू नये म्हणून थोडं थोडं पाणी लावायचं, परातीला थोडं पाणी लावायचं आणि हे पीठ 7 ते 8 मिनिटसाठी चांगलं मळून घ्यायचं. कारण पीठ चांगलं मळलं तरच आपली भाकर जी आहे ती मऊसूद सुद्धा राहणार, त्याचबरोबर फुलणार सुद्धा. 7-8 मिनिट मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता भाकरीसाठी थोडा छोटासा गोळा काढून घेऊया, जितकी मोठी पाहिजे, आणि ते सुद्धा अजून 1-2 मिनिट मळून घेऊया. आणि मी इथे दाखवल्याप्रमाणे पिठाचा रोल करायचा आणि अशा पद्धतीने एक गोळा तयार करून घ्यायचा. ही भाकरी तयार करण्यासाठी तुम्हाला इथे बारीक दळलेलं नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने गोळा जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. आता हाताला पाणी लावायचं आणि दाखवल्याप्रमाणे दोन्ही अंगठ्यांच्या साहाय्याने हा पिठाचा गोळा फिरवून अशा पद्धतीने दाब देऊन तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्ही पाण्यावर थापलेली भाकरी पहिल्यांदा बनवत असाल किंवा तुम्हाला जमतच नसेल तर तुम्ही 2-3 वेळा प्रॅक्टिस केली की आरामात तुम्हाला येऊन जाईल. आता मी इथे हाताला आणि परातीला पाणी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून भाकर परातीला चिटकू नये. हाताच्या तळहाताने आता आपल्याला ही भाकर जी आहे ती थापत घ्यायचं आहे. मधून कडेपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने भाकर पातळ करत घ्यायची आहे. भाकर वळताना आपल्याला अधूनमधून परातीला आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून भाकर परातीला चिकटणार नाही. आता आपण नाचणी खाण्याचे काही फायदे सुद्धा पाहून घेऊया. नाचणीमध्ये प्रोटीन, फायबर, लोह आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे रोगी माणसाला नाचणीची भाकरी खूप फायदेशीर असते. इथे मी भाकर तळहाताच्या साहाय्याने थोडी वळून मोठी करून घेतलेली आहे. आता पुढे आपल्याला बोटाच्या साहाय्याने ही भाकर पूर्णपणे वळून घ्यायची आहे. भाकर बोटाने वळून घेतली की ती सर्व बाजूने सारखी वळली जाते, कुठे जाड पातळ अशी राहत नाही आणि त्याचबरोबर ती बोटाने वळून घेतल्यामुळे दिसायलाही सुंदर दिसते. तर अशाच पद्धतीने अधूनमधून परातीला पाणी लावून भाकरीला आपल्याला वळून मोठी करून घ्यायची आहे. भाकर छान अशी पातळ वळून घ्यायची आहे. तुम्हाला जमेल तशी तुम्ही वळून घेऊ शकता, म्हणजे जाड किंवा पातळ कशीही करू शकता. रोगी माणसाला नाचणीची भाकरी फायदेशीर ठरते, कारण नाचणीची भाकरी पचण्यास हलकी असते आणि त्यामुळे आजारी माणसाला अशक्तपणा दूर करण्यासाठी नाचणीची पेज किंवा नाचणीची भाकरी दिली जाते. नाचणी पचायला हलकी असल्यामुळे पोटाला त्रास न देता जीवन रक्षणापुरते पिष्टमय पदार्थ शरीराला पुरवते. नाचणी वजन कमी करण्यास देखील मदत करते. बऱ्याच वेळा डॉक्टर मुलांना नाचणी सत्व देण्यास सांगतात, कारण नाचणी पित्तशामक, थंड व रक्तातील तीक्ष्ण उष्ण दोष कमी करते. नाचणीमुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते आणि हाडं मजबूत होण्यास मदत होते. हे सर्व नाचणी खाण्याचे फायदे आहेत. पूर्ण bhakar इथे वळून माझी तयार झालेली आहे. जोपर्यंत तवा गरम होत आहे तोपर्यंत परातीला पाणी लावायचं आणि भाकरीला अशा पद्धतीने उलटी करून ठेवायचं आणि जेव्हा तवा गरम होईल तेव्हा पुन्हा हाताला पाणी लावून भाकरीला हलक्या हाताने उचलून घ्यायची आणि गरम तव्यावर घालायची. bhakri तव्यावर घालण्या अगोदर तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. जराही तवा कमी गरम असेल तर bhakri जी आहे ती पलटली जाणार नाही आणि तव्याला चिटकून राहील. bhakri घातल्यानंतर जेव्हा भाकरीच्या कड्या अशा सुटायला लागतील तेव्हा आपल्याला ही bhakar पलटून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला bhakar शिजवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने चेक करून सगळ्या बाजूने ही bhakar आपल्याला भाजून घ्यायची आहे. जर मधोमधच तुम्ही bhakar ठेवून दिली तर ती करपू शकते, त्यामुळे आपल्याला सगळ्या बाजूने bhakar जी आहे ती भाजून घ्यायची आहे. bhakar भाजताना गॅसची फ्लेम जास्त असली पाहिजे. जर तुम्ही कमी गॅसवर bhakar भाजलीत तर bhakar नंतर कडक होईल त्या आणि मऊसूत राहणार नाही. दुसऱ्या बाजूने सुद्धा bhakar छान भाजून झालेली आहे आणि मी इथे पलटून सुद्धा घेतलेले आहे. पलटल्यानंतर bhakri छान आपली फुललेली आहे. तर इथे bhakar भाजून झाल्यानंतर आपल्याला ती सुती कपड्यावर काढून घ्यायची आहे. डायरेक्ट जर तुम्ही प्लेटवर काढून ठेवली तर तिला पाणी सुटेल आणि ती चिकट होईल, त्यामुळे आपल्याला सुती कपड्यावर काढायची आहे. म्हणजे जी काही भाकरीची गरम वाफ असेल ती सुती कपडा शोषून घेईल आणि bhakri जी आहे ते एकमेकांवर चिकटणार नाही. 1 कप पाण्यासाठी आपल्याला इथे 2 कप नाचणीचं पीठ लागलेलं आहे आणि एवढ्या पिठामध्ये मी इथे मोठ्या मोठ्या 3 bhakri आणि एक छोटी bhakar तयार केलेली आहे. उकड जर जास्त कोरडी तयार झाली तर पिठाचा गोळाच तयार होणार नाही आणि उकड जर जास्त नरम तयार झाली तर पीठ जे आहे ते हाताला चिटकेल आणि परातीला सुद्धा bhakar वळली जाणार नाही, तर ह्याची काळजी घ्या. पाण्यावर थापलेली नाचणीची bhakar ही आगरी कोळी पद्धतीने मी तयार केलेली आहे. तुम्ही तुमच्या कोणत्याही पद्धतीने तयार करू शकता.